हं.
कारण देवभक्ती त्या त्या ते देवभक्त होते, ते मी फॉलो केलेलं आहे पुढे.
हं, हं.
आता देव म्हणजे काय हे मला माहित नाही.
पण ती शक्ती आहे, ते आहे.
शक्ती आहे, एक काहीतरी आहे की जे कधी कधी तुम्हाला हेल्प करत आहे, कधी कधी नाही करत आहे, पण अशी शक्ती कुठेतरी असावी आणि ती आहे असं मला वाटतं.
आणि ती आणि मला असं वाटतं आम्ही एक बातमी अशी वाचलेली, म्हणजे जुन्या बातम्या जेव्हा परत येतात, जेव्हा अपघात झाला होता आणि त्या अपघातातून तुम्ही अ, वाचलात आणि अ, त्याच्यात एक हे आहे की मरणाच्या दारातून परत आले. कुठेतरी ती शक्ती असते.
शक्ती म्हणजे शक्ती आहेच ती, त्याशिवाय नाहीच होऊ शकत.
तो क्षण आज आठवतो.
कारण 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 कारण
ती होती आणि बाबा माझ्या डोळ्यासमोर अंधार आहे, पण मी डोळे उघडून बघतोय, मी परत या जगात आहे, मी परत आहे.
तेच झालंय ना, तेच माझं झालं त्यावेळेला ना. तीन दिवसांनी मी जागा झालो. तीन दिवसांनी मी हे गेलो होतो, म्हणजे काय
तो कुठे तुम्ही सिनेमाच्या शूटिंगला जात होतात?
हा शूटिंगला मी कोल्हापूरला कोल्हापूरला जातो.
हं.
आणि तीन दिवस आधी काय झालं, तीन दिवस आधी मी शूटिंग करत होतो, मी डे नाईट करत होतो मी, म्हणजे ऍड्स पण त्याच्यात scene
This is good not म्हणजे हेल्थसाठी नाही चांगलं आहे ना हे.
चांगलं मी करत नाही असं कधी, मी केलेलं नाही आधी, पण त्यावेळेस मी यंग ना, आणि त्यावेळेस भयंकर उद्या ये ये असं केलं ते.
हं. स- <laughs>
त्याच्यानंतर मला ह्याला जायचं होतं, कोल्हापूरला शूटिंग होतं, म्हणजे मुहूर्तच होता. आणि मी रात्री.